नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये शिमला मिरचीची रेसिपी पाहणार आहोत. एकदम पटकन होणारी आणि चवीला अप्रतिम, डब्यासाठी अगदी दहा मिनिटात तयार होणारी ही रेसिपी पाहूया. सुरुवातीला अगोदर वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी ओलं खोबरं, टोमॅटो, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, पांढरे तीळ दोन चमचे आणि बडीशेप एक चमचा भाजून घेतलेली आहे आणि हे असं वाटण तयार करून घेतलं. शिमला मिरची आहे ती चिरून घेतली, त्याच्यातले बिया काढून घेतलेले आहेत. आता पूर्ण शिमला मिरची चिरलेली आहे आणि पाण्यामध्ये घालून ठेवली. आता हे आपलं तयार झालं आहे वाटण, निम्मं काम आपलं झालं, कारण का ही पटकन दहा मिनिटात होणारी भाजी आहे. आता तुम्ही कढईत करू शकता किंवा पातेल्यात सुद्धा करू शकता. कुकरमध्ये एकदम झटपट होते म्हणून ह्याच्यासाठी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये दोन चमचे तेल टाकले. तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही तेल वापरू शकता आणि वाटणसुद्धा तयार करू शकता. आता तेल छान गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मोहरी, जिरं टाकायचं आहे फोडणीसाठी. शिमला मिरचीची भाजी म्हटलं की नाकं मुरडली जातात किंवा ही भाजीच नको घरी करायला किंवा बाजारातून तुम्ही आणतच नाही किंवा टिफिनला जरी घरी भाजी बनवली तरी टिफिन तुम्ही त्या दिवशी नको बोलता. पण आमच्या घरातसुद्धा हेच चालू होतं. ह्याच्यासाठी मी अशा पद्धतीनं भाजी करून पाहिली आणि आठवड्यातून तीन चार वेळा ही भाजी घरात आता बनते आणि आवडीनं सगळी खातात. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. आता मोहरी जिरं छान तडतडल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा घेतला होता तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. छान कलर परतेपर्यंत भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. कुठलाही तुमचा गरम मसाला असेल तो तुम्ही एक चमचा टाकून घ्या. आता इथं मी एक चमचा गरम मसाला टाकलाय. आता आमचं कोल्हापूरचं लाल तिखट आहे, घरचं तिखट, ते ह्याच्यामध्ये दोन चमचे मी टाकून घेते. तुमच्या भाजी किती आहे त्या प्रमाणात टाकून घेऊ शकता. आता मीठ टाकलंय चवीनुसार आणि आता हे सगळं मिक्स करून परतवून घ्यायचं आहे. पहा, आता हे तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण टाकून घेऊया आणि ते सुद्धा छान परतवून घ्यायचं. आता वाटण आपलं छान परतलेलं आहे पहा. आता ह्याच्यामध्ये जी शिमला मिरची आपण चिरली होती ती टाकून घेऊया. आता शिमला मिरची मी अशा पद्धतीनं चिरलेली आहे, तुम्ही तशीसुद्धा टाकू शकता बिया काढून. आता मी ह्याच्यात छान परतवून घेते मसाला आणि शिमला मिरची. आता ही लहान मुलं खाणार आहेत त्यामुळे मी शिमला मिरची अशा पद्धतीनं चिरलेली आहे.
आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि त्या झाकणावरती आपण अर्धी वाटी पाणी घालून ठेवणार आहोत, जेणेकरून पाच मिनटं ठेवणार आहोत, त्यामुळे पाणी आहे ते थोडंसं कोमट होईल, म्हणजे गरम होईल याच्यासाठी. आता तुम्ही पाणी घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. आता चिंच गूळ घेतलेला आहे पहा. चिंच गूळ जे आहे ती मेन या भाजीची चव आहे, त्यामुळं चिंच गूळ घातल्यानंतर अप्रतिम ही भाजी लागते. आता आपण प्लेट काढलेली आहे, पाणी थोडं गरम झाले, ते पाणी आपण मिक्सरच्या पातेल्यामध्ये ओतून घेतले. आता कुकरमध्ये पहा तेल एकदम छान सुटलेलं आहे, कलर तुम्ही पाहू शकता. जी चिंच गूळ घेतलेली आहे ती सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेतली आणि एकजीव करून घेतलेला आहे पहा. आता जे पाणी आहे ते ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आणि छान असं परतवून घ्यायचं, भाजी हलवून घ्यायची. आता छान अशी मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकणार आहोत. तुम्ही नाही टाकली तरी चालेल. आता आहे कोथिंबीर म्हणून मी टाकून घेते, नसेल कोथिंबीर तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. आता आपण पाच मिनटं भाजी प्लेट ठेवून वाफवलेली होती. आता परत पाच मिनटं आपली शिल्लक राहिलेली आहेत, त्या पाच मिनटात आपण स्लो गॅसवरती कुकर लावून घेणार आहोत. आता कुकर लावून पाच मिनटात ही भाजी शिजते. आता ही भाजी आहे ती जास्त पातळ बनत नाही किंवा जास्त जाडसरही बनत नाही, एकदम छान भाजी ही बनते. आता पाच मिनिटानंतर कुकर मी गार केला. गार केल्यानंतर तुम्हाला ही भाजी दाखवत आहे. कलर पाहू शकता, कटसुद्धा तुम्ही किती छान आलेला आहे. ही जी भाजी आहे तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा ही छान खाऊ शकता. आता इथं मी भाकरी केलेल्या आहेत, त्यामुळं ही भाजी जी आहे ती भाकरीबरोबर आम्ही खाणार आहोत. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. आणि कशी वाटली ही गावची चव ती नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणि जर खरंच व्हिडिओ ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.